नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C exams online academy या आपल्या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. चला तर आपल्याला जे बघायचं आहे आज आपल्याला आठ जानेवारीचे मागील काही एक दोन दिवसाचे चालू घडामोडीचे जे प्रश्न आहेत ते बघायचे आहेत. तर चला पटापट जे आहे सर्वांनी जॉईन होऊन घ्या. तर आपण आपल्या आजच्या लेशनला जे आहे ते सुरुवात करूयात विद्यार्थी मित्रांनो. त्याआधी स्पर्धामंत्र अकॅडमी हे आपलं गुगल प्ले स्टोअरला ॲप आहे. त्या ॲप जर तुम्ही तिथून डाउनलोड नसेल केलं तर चला पटापट डाउनलोड करून घ्या. त्या ॲपमध्ये तुम्हाला खालील सर्व पेपर आहेत ते विद्यार्थी मित्रांनो अगदी मोफत उपलब्ध आहेत. त्यामध्ये तुम्ही विविध प्रश्नांचा जो आहे तो सराव करू शकता. तर चला पटापट जे आहे सर्वांनी जे आहे आपला ॲप डाउनलोड करून घ्या गुगल प्ले स्टोअरवरून. तर आपल्याला बघायचे आहेत आज आठ जानेवारीचे जे आहेत जे चालू घडामोडीचे प्रश्न बघायचे आहेत ते आपण सुरुवात करूयात आजच्या आपल्या लेशनला. चला तर विद्यार्थी मित्रांनो आपण सुरुवात करूयात. आपल्याला जो आहे तो पहिला प्रश्न विचारलेला आहे, कोणत्या देशासोबत भारताने कोणत्या देशासोबत जे आहे कोणत्या देशासोबत भारताने मध्यम श्रेणीच्या पृष्ठभाग ते हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र M R S A M संरक्षण प्रणालीची यशस्वी चाचणी घेतली? रशिया, त्यानंतर जर्मनी, त्यानंतर जे आहे जपान की इस्रायल.
गुड मॉर्निंग राहुल. त्यानंतर Rahul Kumar Podnar, good morning, have a nice day. चला पटापट या सर्वांनी. राहुल दुधाळ यांनी जे आहे ते एक आन्सर दिला आहे. बघूयात बाकी विद्यार्थी काय आन्सर देत आहे ते. तर चला विद्यार्थी मित्रांनो, त्याचं जे राईट आन्सर आहे ते बघायचं आहे आपल्याला. आपले चार विद्यार्थी मित्र जॉईन झालेले आहेत. चला पटापट लाईक करा सर्वांनी. गुड मॉर्निंग सर्वांना विद्यार्थी मित्रांनो. बघूयात आपण त्याचा राईट आन्सर काय आहे. तर तर त्याचे राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो, ते किती नंबरचा आहे? तर ते आहे चार नंबरचा. इस्रायल हा जो देश आहे, इस्रायल या देशाने त्या संरक्षण प्रणालीचा जो आहे भारत आणि इस्रायल, भारत आणि इस्रायल हे जे दोन देश आहेत या देशांनी पन्नास ते सत्तर मीटर पन्नास ते सत्तर किमीच्या मध्यम श्रेणीच्या पृष्ठभाग हवेत पृष्ठभाग ते हवेत पृष्ठभाग ते हवेत जे मारा करणारं क्षेपणास्त्र आहे एम आर एस एम संरक्षण प्रणालीचा जो आहे ती चाचणी घेतलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर सर्वांनी लक्षात असू द्या. त्यानंतर आपल्याला विचारलेलं आहे प्रश्न क्रमांक दोन मध्ये, कोणती बँक आर बी आयकडून लघुवित्त बँकेच्या परवाना मिळवणारी भारतातील पहिली सहकारी बँक ठरली? कोणती बँक आर बी आयकडून लघुवित्त बँकेचा परवाना मिळवणारी भारतातील पहिली सहकारी बँक ठरली? राजकोट सहकारी बँक मर्यादित, त्यानंतर शिवालिक मर्केटाईल सहकारी बँक, त्यानंतर राजानगर सहकारी बँक मर्यादित बेंगळुरू, त्यानंतर पालमूर सहकारी अर्बन बँक मर्यादित. चला पटापट सर्वांनी आन्सर देण्याचा प्रयत्न करा आणि व्हिडिओला लाईक नसेल केला तर लाईक करा विद्यार्थी मित्रांनो. ज्ञानेश्वर बनसोडे, गुड मॉर्निंग ज्ञानेश्वर. चला पटापट लाईक करा. ज्या विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा पटापट, जेणेकरून तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ व अपडेट जे आहेत ते बघायला मिळतील विद्यार्थी मित्रांनो. चला पटापट आन्सर द्या, काय आहे त्याचा राईट आन्सर बघायचा आहे आपल्याला.
ज्ञानेश्वर बनसोडे यांनी तीन आन्सर दिले आहे. बघूयात बाकी विद्यार्थी काय आन्सर देत आहे. तर तर त्याचं राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो ते दोन नंबर आहे शिवालिक मर्कंटाईल सहकारी बँक ही जी आहे ही आर बी आयकडून लघुवित्त बँकेचा परवाना मिळवणारी भारतातील पहिली बँक ठरलेली आहे. आणि आर बी आयच्या स्वयंसेवी संक्रमण योजनेअंतर्गत लघुवित्त बँकेत लघु वित्त बँकेत जे लघुवित्त बँकेत जे आहे ते S F S F B रूपांतरित झालेली आहे आणि ती bank Shivalik small finance bank बनली आहे. कुठली तर शिवालिक. आणि बँकेचे मुख्यालय जे आहे ते उत्तर प्रदेशमधील उत्तर प्रदेशमधील सहारनपूर या ठिकाणी आहे विद्यार्थी मित्रांनो, सहारनपूर या ठिकाणी. तर हे सुद्धा लक्षात उद्या, उत्तर प्रदेशमधील सहारनपूर या ठिकाणी ते बँकेचे मुख्यालय आहे. त्यानंतर जो आहे आपल्याला पुढचा प्रश्न विचारलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला विचारलेला आहे कोणत्या देशासोबत भारताने विशिष्ट कौशल्य कामगार संबंधित सहकार्य करण्यासाठी सामंजस्य करार केला? जपान, त्यानंतर चीन, त्यानंतर अमेरिका की रशिया? कुठल्या देशासोबत जो आहे तो करार केला असं विचारलेलं आहे. राहुल कुमार यांनी एक मे बी असा आन्सर दिलेला आहे. बघूयात आपण त्याचा राईट आन्सर काय आहे. तर बघूयात आपण बाकी विद्यार्थी आहेत की ते काय आन्सर देत आहे. तर त्याचे राईट आन्सर आहे निवृत्ती यांनी एक आन्सर दिला आहे. त्यानंतर ज्ञानेश्वर बनसोडे म्हणतात चार. चला पटापट सर्वांनी आन्सर द्या. तर त्याचे राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो एक आन्सर बरोबर आहे. तर निवृत्ती, त्यानंतर राहुल कुमार यांनी अगदी बरोबर उत्तर दिले आहे. निवृत्ती गुड मॉर्निंग. चला पटापट लाईक करा सर्वांनी विद्यार्थी मित्रांनो आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तर केंद्रीय मंत्रिमंडळाने भारत सरकार आणि जपान सरकार यांच्यात जे आहे ते चौदा क्षेत्रातल्या विशिष्ट कामगार कौशल्य संबंधित प्रणालीचा जे आहे तो करार झालेला होता. त्यानुसार जे आहे वस्तू प्रक्रिया उद्योग, त्यानंतर औद्योगिक यंत्रसामग्री उत्पादन क्षेत्र आणि विद्युत आणि इलेक्ट्रॉनिक माहिती संबंधित उद्योग, बांधकाम क्षेत्र, जहाजबांधणी आणि नौका संबंधी इतर उद्योग जे आहे त्यासंबंधी हा जो आहे तो करार होता. हा करार त्यासंबंधी होता.
तर हे लक्षात असू द्या. चला तर विद्यार्थी मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी मित्र जॉईन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आपलं नऊ वाजता जे आहे ते चालू घडामोडीचं, त्यानंतर दहा वाजता आपलं पॉलिटी पी वाय क्यूचं आणि त्यानंतर बारा वाजता जे आहे आपलं इकॉनॉमिक्स पी वाय क्यूचं सेशन असतं विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी उपयुक्त व इतर स्पर्धा परीक्षा परीक्षांसाठी पण. त्यानंतर आपल्याला विचारलेलं आहे उजाला योजनेच्या संदर्भात खालील दिदान दिलेली विधाने विचारात घ्या. सत्याहत्तर कोटी फिलामेंट दिवे एल ई डी दिव्यांनी बदलण्याचे लक्ष ठेवून योजनेचा दोन हजार पंधरा साली शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर दुसरं विचारलेलं आहे ग्राहक ई एम आय पेमेंट पद्धतीने देखील एल ई डी दिवे खरेदी करू शकतात. दिल्यापैकी कोणते विधान जे आहे ते अचूक आहे असं विचारलेलं आहे. बघूयात आपण त्याचा राईट आन्सर काय आहे. तर चला पटापट जे आहे सर्वांनी आन्सर देण्याचा प्रयत्न करा. बघूयात किती विद्यार्थी आहेत किती राईट आन्सर देत आहे. केवळ दोन, केवळ एक, एकही नाही आणि दोन्ही विधाने चूक आहेत. चला बघूयात आपण त्याचा राहुल कुमार पोद्दार यांनी जे आहे ते आन्सर दिला आहे दोन. बघूयात बाकी विद्यार्थी आहेत की ते काय आन्सर देत आहे. तर त्याचं राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो ते किती नंबरचं आहे तर ते आहे चार नंबरचं. दोन्ही विधाने जे आहेत ते चूक आहेत, दोन्ही जे आहेत ते अचूक आहेत, म्हणजे दोन्ही विधाने जे आहेत ते बरोबर आहेत. त्यामुळे डी पर्याय आहे उजाला उन्नत ज्योती by affordable L E D for all या योजनेचा शुभारंभ जो आहे तो दोन हजार पंधरामध्ये झाला होता विद्यार्थी मित्रांनो. आणि या योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या एनर्जी एफिशियन्सी सर्व्हिस लिमिटेड म्हणजेच E E S L energy efficiency services limited या कंपनीने आतापर्यंत छत्तीस पॉईंट एकोणसत्तर कोटी एल ई डी दिव्यांचे जे आहे ते वितरण केलेले होते विद्यार्थी मित्रांनो. तर हे सर्वांनी लक्षात होऊ द्या, एकोणसत्तर पॉईंट छत्तीस पॉईंट एकोणसत्तर कोटी एल ई डी दिव्यांचे जे आहे ते वितरण सुद्धा केलेले होते. त्यानंतर आपल्याला काय बघायचं आहे तर आपलं गुगलवर गेल्यानंतर तुम्हाला M P S C exams ही आपली वेबसाईट आहे, ती सर्च करायची आहे विद्यार्थी मित्रांनो. ती सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे सर्व प्रश्न संच दिसतील. हे सर्व प्रश्न संचावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आहे आपले आठ पेपर्स आपण डेलीचे अपलोड करत असतो, ते आठही पेपर्स तुम्हाला तिथे सोडवता येतील. त्यानंतर आपण पंचवीस मार्काची टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे, ती टेस्टसुद्धा तुम्हाला तिथे सोडवता येते. तर सर्वांनी आपल्या M P S C exams वेबसाईटला नक्की व्हिजिट द्या विद्यार्थी मित्रांनो. चला पटापट लाईक करा ज्या विद्यार्थ्यांनी केलं नसेल व्हिडिओला. त्यानंतर जे आहे आपल्याला पाचवा प्रश्न विचारलेला आहे, कोणत्या विद्यापीठाने आफ्रिकी हत्तींचे ए आय आधारित सर्वेक्षण करणारे तंत्र तयार केले? हार्वर्ड विद्यापीठ, त्यानंतर कॅम्ब्रिज विद्यापीठ, त्यानंतर स्टॅनफोर्ड विद्यापीठ आणि त्यानंतर ऑक्सफोर्ड विद्यापीठ. कुठल्या विद्यापीठाने जे आहे ते तयार केले असं विचारलेलं आहे. चला पटापट ज्ञानेश्वर बनसोडे यांनी तीन आन्सर दिले आहे. बघूयात आपण त्याचा राईट आन्सर काय आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तर त्या प्रश्नाचं जे राईट आन्सर आहे ते ऑक्सफोर्ड विद्यापीठ आहे. ऑक्सफोर्ड विद्यापीठाच्या संशोधकांनी उपग्रहाच्या प्रतिमा आणि कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा जो आहे तो वापर करून आफ्रिकी हत्तींचे जे आहे सर्वेक्षण करण्याची जी आहे ती पद्धत अवलंबी होती अवलंबिली होती. निवृत्ती यांनी अगदी बरोबर उत्तर दिलं होतं, निवृत्ती धावडे यांनी. तर चार नंबरचा आन्सर अगदी बरोबर होतो विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर आपल्याला सहाव्या प्रश्नात विचारलेला आहे. चला बघूयात आपण प्रश्न क्रमांक सहा काय आहे. तर कोणत्या संस्थेने ग्लोबल इकॉनॉमिक प्रॉस्पेक्ट अहवाल प्रसिद्ध केला? कुठली संस्था आहे की त्या संस्थेने ग्लोबल प्रॉस्पेक्ट अहवाल जो आहे तो तयार केला? आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, त्यानंतर जागतिक व्यापार संघटना, त्यानंतर जागतिक बँक की युनेस्को. कुठल्या संस्थेने जे आहे तो तयार केलेला आहे असं विचारलेलं आहे आपल्याला. कोणत्या संस्थेने ग्लोबल इकॉनॉमिक प्रॉस्पेक्ट अहवाल प्रसिद्ध केला? चला पटापट जे आहे सर्वांनी आन्सर देण्याचा प्रयत्न करा. आपले पाच विद्यार्थी मित्र सध्याला जे आहेत ते जॉईन आहेत. तर त्याचं जे राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो सहा नंबरचा, ते आहे जागतिक बँक, हे त्याचं राईट आन्सर आहे. जागतिक बँकेच्या वतीने इकॉनॉमिक्स प्रॉस्पेक्ट.
जागतिक बँकेच्या वतीने इकॉनॉमिक प्रॉस्पेक्ट अहवालानुसार आर्थिक वर्ष दोन हजार वीस एकवीस भारताची अर्थव्यवस्था किती तर नऊ पॉईंट सहा टक्क्यांनी कमी करण्याचा जो आहे तो प्रयत्न केलेला होता. किती तर नऊ पॉईंट सहा टक्क्यांनी. आणि दोन हजार एकवीसमध्ये दोन हजार एकवीसमध्ये जो आहे भारतीय अर्थव्यवस्थेकडे वाढ किती झाली तर पाच पॉईंट चार टक्के वाढ होण्याची जी आहे ती शक्यता वर्तवलेली आहे. तर हे सुद्धा लक्षात असू द्या. तर किती नंबरचा आन्सर आहे तर तीन नंबरचा आन्सर अगदी बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो त्याचा. त्यानंतर जे आहे आपल्याला प्रश्न क्रमांक सात विचारलेला आहे. नवी दिल्ली स्कूल बॅग धोरणानुसार स्कूल बॅगचे वजन किती असावे? विद्यार्थ्यांच्या शारीरिक वजनाच्या पंधरा टक्क्यापेक्षा अधिक नसावे. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या शारीरिक वजनाच्या दहा टक्क्यापेक्षा अधिक नसावे. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या शारीरिक वजनाच्या अठरा टक्क्यापेक्षा अधिक नसावे व विद्यार्थ्यांच्या शारीरिक वजनाच्या सोळा टक्क्यापेक्षा कमी नसावे. चला पटापट ज्या विद्यार्थ्यांनी अजून पण लाईक नसेल केलं व्हिडिओला तर पटापट लाईक करा विद्यार्थी मित्रांनो. आणि आपले चॅनल आहे M P S C exams online academy, तर तुम्हाला दहाच्या लेक्चरला यायचं आहे. तर सर्वांनी जे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला त्याची जी अपडेट आहे ती मिळतील. ज्ञानेश्वर यांनी दोन आन्सर दिला आहे. त्यानंतर वसीम पठाण, गुड मॉर्निंग वसीम पठाण. चला पटापट या सर्वांनी. तर त्याचं राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो ते दोन नंबर आहे, विद्यार्थ्यांच्या वजनांच्या जे आहेत दहा टक्क्यापेक्षा अधिक नसावे असं दिलेलं आहे आपल्याला आन्सर. निवृत्ती यांनी सुद्धा दोन आन्सर दिला आहे. ज्ञानेश्वर त्यानंतर निवृत्ती यांनी अगदी बरोबर उत्तर दिलं होतं. तर दोन नंबरचा आन्सर अगदी बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. गुड मॉर्निंग वसीम पठाण. चला पटापट लाईक करा विद्यार्थ्यांनी व्हिडिओला. त्यानंतर जे आहे प्रश्न क्रमांक आठमध्ये काय विचारलेलं आहे आपल्याला, चला बघूयात आपण. सर्वांनी जे आहे प्रश्नावर कॉन्सन्ट्रेट करा विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी या ठिकाणांना जोडणारी जगातली पहिली डबल स्टॅक लॉंग हॉल एक पॉईंट पाच किलोमीटर लांबीची कंटेनर रेलगाडी कार्यरत आहे. कुठल्या कुठल्या स्टेशन दरम्यान? कोटा आणि अंबाला. त्यानंतर त्यानंतर जे आहे अजमेर आणि फरीदाबाद, त्यानंतर जोधपूर आणि गुडगाव, त्यानंतर अटेली आणि किशनगड. चला बघूयात आपण त्याचा राईट आन्सर काय आहे. तर चला बघूयात आपण त्याचा राईट आन्सर काय आहे. तर विद्यार्थी मित्रांनो तर सर्वांनी जे आहे पटापट आन्सर देण्याचा प्रयत्न करा.
त्याचा आपल्याला राईट आन्सर बघायचा आहे. कोटा आणि अंबाला, त्यानंतर अजमेर आणि फरीदाबाद, त्यानंतर जोधपूर आणि गुडगाव की अटेली आणि किशनगड. तर त्याचं राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो किती? तर अटेली आणि किशनगड हे त्याचं राईट आन्सर आहे. इलेक्ट्रॉनिक ट्रॅकिंगद्वारे पहिली वाहिली जाणारी जगातील पहिली डबल स्टॅक लॉंग हल एक पॉईंट पाच किमी ची जी लांबी आहे कंटेनर रेलगाडी भारतात कार्यरत करण्यात आली आहे आणि ही मालगाडी नवा अटेली नवा किशनगड, नवा अटेली नवा किशनगड या ठिकाणांना जे आहे ते जोडणार आहे विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणांना ती जोडते, तर हे लक्षात असू द्या कुठलं, तर अटेली आणि किशनगड हे त्याचं राईट आन्सर आहे. त्यानंतर आपल्याला विचारलं आहे प्रश्न क्रमांक नऊ मध्ये, बघूयात आपण राईट आन्सर काय आहे. तर जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये चर्चेत असलेला बर्ड फ्लू आजार कोणत्या विषाणूमुळे होतो? इन्फ्लुएन्झा टाईप बी विषाणू, त्यानंतर व्हेरिओला झोस्टर विषाणू, त्यानंतर इन्फ्लुएन्झा टाईप ए विषाणू आणि एच एस व्ही दोन. चला बघूयात आपण त्याचा राईट आन्सर काय तर विद्यार्थी मित्रांनो. चला पटापट सर्वांनी आन्सर देण्याचा प्रयत्न करा, बघूयात आपण त्याचा राईट आन्सर काय तर विद्यार्थी मित्रांनो.
चला बघूयात आपण त्याचा राईट आन्सर काय आहे. तर तर त्याचा राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो तीन नंबरचं, जो इन्फ्लुएन्झा टाईप्स ए विषाणू आहे. तर भारतात जे आहे ते दोन हजार सहा साली भारतात दोन हजार सहा साली प्रथम एव्हियन इन्फ्लुएन्झा अर्थात बर्ड फ्लू पक्षात आढळणारा जो आहे त्याची जी मोठी साथ होती जी प पसरली होती. आणि चार जानेवारी दोन हजार अकरा रोजी पशुसंवर्धन विभागाने केरळमधील अल्लापुझा आणि कोट्टायम जिल्ह्यातील केरळमधील अल्लापुझा आणि जो कोट्टायम हे मतदारसंघ आहे हे आहेत तिथून जो आहे तर काय आन्सर आहे त्याचा, तर दोन नंबरचा आन्सर तीन नंबरचा आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर आपलं एम पी एस सी मराठी व्याकरण, त्यानंतर एम पी एस सी गणित आणि बुद्धिमत्ता, एम पी एस सी राज्यशास्त्र म्हणजे इंडियन पॉलिटी आपले टेलिग्रामला चॅनल आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी जॉईन नसेल केलं त्यांना लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही त्या लिंकवरून जॉईन होऊ शकता. त्यानंतर जो आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला जो आहे तो प्रश्न क्रमांक दहा विचारलेला आहे, चगरटाला बोगदा, जो चगरटाला बोगदा आहे तो कुठल्या ठिकाणी आहे? चला पटापट जे आहे Sangeeta madam, good morning Sangeeta madam. चला पटापट सबस्क्राईब करा जे नवीन विद्यार्थी असतील आज, कारण दहा वाजता जे आहे आपलं इकोनो पॉलिटीचं सेशन आहे विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तर चला पटापट सर्वांनी आन्सर द्या. चगरटाला बोगदा रिकामी जागा या ठिकाणानं जोडतो. बघूयात किती विद्यार्थी आहेत, किती राईट आन्सर देत आहे. ज्ञानेश्वर बनसोडे यांनी एक आन्सर दिला आहे. त्यानंतर वसीम पठाण म्हणतात चार. कठुआ ते दोडा, जम्मू ते बारामुल्ला, राजौरी ते कुपवाडा की कठुआ ते उधमपूर? चला बाकी विद्यार्थ्यांनी पण जे आहे आन्सर देण्याचा प्रयत्न करा.
तर त्याचे जे राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो ते किती नंबरचा आहे आपल्याला बघायचं आहे. तर ते एक नंबरचा आहे कठुआ ते दोडा हे त्याचं राईट आन्सर आहे. जम्मू व काश्मीरमध्ये सहा पॉईंट आठ किमी जम्मू व काश्मीरमध्ये सहा पॉईंट आठ किमी लांबीचा चगरटाला बोगदा बांधण्यात येत असून कठुआ ते दोडा या ठिकाणांना जोडणार आहे तो. तरी सर्वांनी लक्षात असू द्या. चला तर विद्यार्थी मित्रांनो पटापट तुम्ही सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला आपलं आजचं लेक्चर कसं वाटलं. त्यानंतर दहापैकी तुमचे किती प्रश्न बरोबर आलेत. आपले सात विद्यार्थी मित्र सध्याला जॉईन होते. तर चला पटापट कमेंटमध्ये सांगा तुमचे दहापैकी किती प्रश्न बरोबर आलेत आणि तुम्हाला आजचं आजचं लेक्चर कसं वाटलं. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर चला पटापट लाईक करा. आणि आपलं दहा वाजता जे आहे ते आपण पॉलिटी पी वाय क्यूच्या सेशनला भेटूयात. तोपर्यंत जे आहे सर्वांनी स्टडी करत राहा विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर आपलं स्पर्धामित्र अकॅडमी ह्या गुगल प्ले स्टोअरला ॲप आहे, तर ते ॲप डाउनलोड नसेल केलं तर तुम्ही तिथून डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतर M P S C exams online academy हे आपलं यूट्यूबला चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. धन्यवाद ज्ञानेश्वर, welcome Wasim Pathan. चला पटापट बाकी विद्यार्थ्यांनी पण जे आहे दहा वाजता जे आहे दहाच्या लेक्चरला हजर राहा.